शिंगवे पारगाव येथील रहिवासी असलेले संतोष हरिभाऊ कोल्हे, योगेश प्रभाकर वाभोळ हे नारायणगावकडून शिंगवे येथे जात असताना नारायणवाडी बायपासच्या सर्व्हिस रोडवर आले असता त्यांच्या पुढील ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली तुटून त्यांच्या चारचाकी गाडीवर समोरून पलटी झाली. नशीब बलवत्तर म्हणून त्यांच्यासह कारमधील चौघांचा जीव वाचला. आमदार शरददादा सोनवणे यांचे नारायणगाव येथील कार्यकर्ते सचिन पाटे, ओमकार नरवडे, संकेत पोपळघट आदींनी या चौघांना गाडीतून बाहेर काढले. सदर ऊस वाहतुकीचा ट्रॅक्टर पराग साखर कारखान्यास ऊस घेऊन जात होता व क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक ऊस या ट्रॉलीमध्ये होता. किशोर वारुळे, शिवभूमी न्यूज, नारायणगाव. झालं काय नक्की?
अहो, एवढा ऊस भरलाय याच्यात, ते पलटी झालंय एका गाडीवरती.
हां, कुठं वरून पलटी झाली का खालूनच?
नाही नाही, इथून खालून तो आहे ना,
हां
इथं माझ्या मेवण्याची गाडी चालली होती आणि त्या ट्रॅक्टरचं सुकान सुटलं आणि तो ट्रॅक्टर माग हे असल्यामुळं पाठीमागे आला आणि या गाडीवर पलटी
हां, अच्छा, हां हां, रेट, हां हां, उताराने खाली आला.
गाडी खाली गेलेला आहे.
झाली आणि पाठीमाग गाडीमध्ये चार माणसं होती, ती पाठीमाग दरवाजा खोलून ती माणसं ओढून बाहेर काढली.
गाडी याच्या खाली
कोणाला काय जखम वगैरे, जखमी झाले कोणी?
जखम बिकम काय झाली नाही.
नाही झालेली, पण आहे ना,
तर नारायणगाव पोलीस स्टेशनला मला हे म्हणायचे की माझा भाऊ होता इथं, त्याची इथं टपरी आहे. तर ते माणसं आतमध्ये असं यांनी ती माणसं ओढून काढली आणि नारायणगाव पोलीस स्टेशन याच्यावर धावून येत होतं की बुवा
काय कारण
काही कारण नसताना मी ड्रायव्हरला सांगितलं टेप बंद कर.
तुम्ही हे कसं काय केलं.
आम्ही तिघजण बसलो होतो, सागर बोराडे, दीपक साळवे आणि मी संदीप मेत्री, आणि तिघजण तिथं बसलो होतो. तो टेप लावून तिकडून आला, त्याला म्हटलं टेप बंद कर. त्याने टेप इथं आल्यावर बंद केला. त्याला पुढे आल्यावर मी सांगितलं बाबा एवढी ट्रॉली चढणार नाही तुझी, तू एक एक ट्रॉली घेऊन वर चढ.
हां,
तर त्याने न काय ऐकता वर गेला ट्रॉली घेऊन. पुढं गेला, सुकान तुटलं. मागं ही गाडी होती, एक इष्टी होती खोडरला जाणारी, ती इष्टी साईडला केली. ते सुकान तुटल्यावर गाडी मागं आली. यांना काय काय गाडी मागं घेता नाही आली, गाडी डायरेक्ट त्याच्यावर पलटी झाली. म्हणून मी त्याला रागाच्या भारामध्ये ट्रॅक्टरवरून खाली वळलं. तर डिपार्टमेंट म्हणतोय तर त्याचं टंगडं मोडलं, सगळं डिपार्टमेंट नाही धावून येतं, माणसं वाचून नाही धावत येत.
आणि ट्रॅक्टरवाला सुद्धा इथं आणून बघा, ऍक्सिडेंट होऊन आता 3 तास झालेले आहेत, ट्रॅक्टरवाला सुद्धा आणून आले नाही आणि ज्याचा
ते
आणि पहिलं ट्रॅक्टर पेरलेला आहे तर त्याचं लायसन आहे का हे बघा तू.
ऊस आहे तो ऊसाचा मालक सुद्धा इथं आलावून आले नाही.
आणि
कारखान्याच्या कोणाला फोन केलाय का?
पराग कारखान्याला कुठं जाणार आहे हा.
परागचा आहे काय?
परागवाले इथं आहे,
त्याला
कुठे
परागवाले गाडी भरायला आले, परागवाल्यांनी मागे गाडीचं
त्याला त्याला
परागवाले कुठे?
त्यांना काय घेणं देणं.
त्याला.
कितीची कॅपॅसिटी आहे वाहतुकीसाठी? किती किती टनाची परवानगी आहे तुमच्याकडे?
तेच विचारतो
साहेब बोलते ठीक आहे. आता आबा सरासरी 12-13 टन आडाव म्हणून आहे.
तुमचं काय नाव? तुम्ही कोणत्या याच्यात, कोणत्या परागला?
शेती खात्याला आम्ही परागला.
हा,
आम्हाला माहीत झाले, आलो आम्ही इथं पारगावला होतो.
तुम्हाला किती टन वाहतुकी परवानगी आहे ट्रॅक्टरमध्ये?
नाही ठीक आहे, आता सरासरी 6 टन 12 टनाची परवानगी असते.
मग एका
6 का 12?
हा 6-6 एक एक टनाचं 6-6चं पासिंग असेल त्यांचं, त्यांचे पासिंग असेल त्यांचं.
आता किती टन ऊस आहे?
हा असेल आता साधारणतः 18-20 टन असेल अंदाज.
मग ते जास्त वाहतूक आहे, क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करताय तुम्ही.
हा आहे ना, आहे ना, मान्य आहे ना, दिसतंय ना आपल्याला लगेच.
हा, मग आता ह्यांची
आता आम्ही ड्रायव्हर त्यांच्या मालकाला बोलवले. आता मालक श्रीगोंद्याचा आहे, येतोय रस्त्यानी.
कशाचे मालक? ऊसाचे?
हा, ट्रॅक्टर मालक, हा,
ट्रॅक्टर मालक कुठले आहेत ते?
तिसरे गोंद्याचे.
हा, ते कुठे आहेत आता?
येतात रस्त्याने येतात.
आता यांच्या जे गाडीचं नुकसान झालं याची भरपाई कोण देणार आहे?
नाही, ठीक आहे, आता काय रिस्क असेल त्याचा विचारू ना, त्यांचं लायसन वगैरे सगळं ड्रायव्हर सगळं त्यांच्या म्हणजे आपल्या त्या ड्रायव्हरचा आता चौकशी करावं लागणार आपल्याला.
सगळं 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 आहे त्यांच्याकडे, लायसन
ड्रायव्हर कुठे आहे?
यांचा ऊस हा पराग डेअरीला आहे. हा सर्व्हिस रोडला ट्रॅक्टरचं काय काम आहे? वरतून एवढा मोठा हायवे.
तो पहिल्याच वेळा आला ना, त्याचा रस्ता चुकलाय, तो वरून जायला सांगितलं होतं, पण त्याला लक्षात आलं नाही.
हा दादा, काय झालं नक्की तुम्ही सांगा आता.
काय झालं, ट्रॅक्टर वर चालला होता, ते चढानी म्हणून त्यांनी झटका मारला आणि इथं ट्रॅफिक जाम झालं मागं. आम्ही मग
म्हणजे या ट्रॉलीमुळे ट्रॅफिक जाम झालेलं होतं.
हा, ट्रॉलीमुळं. आणि ते तुटलं ना, डायरेक्ट मागं सुटलं ट्रॉली. मागं घेतावर मागं गाड्या होत्या जाम.
खूप तुटलं, मागे सरलाय ट्रॉली.
सुकान तुटल्यामुळे ते खाली आले.
गाडी काय परिस्थिती झाली असेल त्या ड्रायव्हरची. आतल्या लोकांचे, हा, आतले लोक नशीब वाचले ती. एवढ्या याच्यातून वाचणं फार अवघड आहे.
अहो, पण हे 20 टनाची परमिशन माग बघा ना, फक्त लाल कपडा लावून हिंडतात हे. एखादं जाऊन मागून ठोकत असते.
आता यांनी तुमच्या न्यूजला सांगितलं का आमच्या कारखान्याला 12 टनाची परवानगी, आणि त्यांनी स्वतः सांगितलं की याच्यात 20 टन नाही.
6 टन.
हो.
बरोबर की नाही?
सांगितलं ना.
आता हे जे नुकसान झालंय, मग मी म्हणतो त्या गाडीवाल्याचा इन्शुरन्स असन काय असन तो त्याचा पार्ट आहे. मग हे जर ओव्हरलोड आहेत तर मग हे 100% याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना यांची नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
नाही, यांच्यावर गुन्हा दाखल.
आम्हाला एवढंच म्हणणं आहे आमचं.
बरोबर आहे. कारखान्यावर पण गुन्हा दाखल झाला
हा, 100%.
कारखान्यावर झालं पाहिजे आणि बघा, हे हे बंद केलं पाहिजे. यांनी ना इंडिकेटर लावले पाहिजे. रात्रीचं मागं दिसत नाही किती टन ऊस घेऊन चालले तुम्ही. 20 आणि 30 टन ऊस घेऊन जात असतात, 3-3 4-4 ट्रॉल्या. किती जण मेली याच्या बाई. हे बंद करा पहिले.
तो ट्रॅक्टर आहे का पुढचा?
ते ट्रॅक्टर ड्रायव्हर पण वयस्कर आहे बरं का साहेब. सांगितलं.
ट्रॅक्टर तुमचंच आहे वाटतं ना?
हो बघा, असे हे साऊंड लावून असतात, यांना मागून कोणी हॉर्न दिले तरी ना काही कळत नाही. बघा, थांब जरा थांब.
थांब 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 थांब.
ह्या अशा साऊंड लावलेला असतो बघा, मोठमोठे बघा.
हा,
याच्यामुळे आवाज मागून कोणी किती हॉर्न दिला तरी कळत नाही.
यांच्याकडे लायसन्स सुद्धा नसते. वयस्कर लोक.
नाही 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 नाही. आणि मला सांग, हो हा आरसा लावलाय, ही मागे एवढी मोठी ट्रॉली आहे, कशी दिसणार बरं मागून गाडी येते का नाही?
आता हा ड्रायव्हर का हो साहेब, वयस्कर आहे, याच्याकडे लायसन्स सुद्धा नाहीये आणि हे 90% ड्रिंक अँड ड्राईव्ह वाले आहेत. आणि याला पराग डेअरीला जायचं सर, हा इथं सर्व्हिस रोडला कसं काय आला?
हा आता मोज 20 टन नाही भरला तर ते टांग घालवा. आम्ही शेतकरी, आम्हालाही माहिती
दादा, आपल्या घरी शेती आहे ना?
मग आहे ना.
मग हे कोणच्यासाठी चाललंय?
कोणत्यासाठी? हे बघा, 12 टन आला ना
शेतकऱ्यांसाठी चाललंय, शेतकऱ्यांसाठी चाललंय.
कारखाना नाही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा नाही.
तर आमचे 2 दिवस लेट होतात. तुम्ही आम्हाला नका सांगू कारखान्यात
कारखान्याला एवढी काळजी असते तर ऊस वाळून नसतं दिलं कारखाने.
अहो, मग इकडे लेट झाले म्हणूनच आम्ही पण मदत करतोय.
कोण आवले तुम्ही काय तर काय कुठं नाही आता परागला 2700 रुपये भाव द्यायला, भीमाशंकरला का नाही चालला?
लेट झाले तू म्हणून मदत करतोय.
आम्हाला काय सांगा तुम्ही?
भीमाशंकर ज्या शेतकरी इच्छा होती ते कुठं जाणार ते?
हा, मग ते शेतकरी बघ, मग तुम्ही आम्हाला कारखान्याचं सांगू काय?
बरं जाऊ द्या, काय विषय तुमची
ज्याची इच्छा आहे ते देते.
हा, आम्ही शेतकरी आहे, काय शेतकरी तुम्ही याच्यात 20 टन ऊस न्याला ना, त्या शेतकऱ्याला 100 रुपये भाव कारखाना वाढव नाही देणार आम्हाला.
त्या त्या याच्या कारपाट्याच्या त्या याच्या किती दिवस ऊस पाडला होता? जाऊ दे, ते तिथून भरपाई का?
अरे वही ते कॉम्प्रोमाइज काय वाढावं बोलायचं गप बसा.
आपलं आपलं तर आपण कशाला वाद घालायचा असं.
शेवटी कसं आहे?